मागील काही दिवसात सोलापूर जिल्ह्यात तीन मुलींनी वेगवेगळ्या कारणामुळे आत्महत्या केल्याचे समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सोलापूरमध्ये जाऊन मृत मुलींच्या कुटुंबियांची भेट घेतली. या पार्श्वभूमीवर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सोलापुरात येऊन मृत मुलींच्या कुटुंबियांची भेट घेतली. यानंतर त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी पोलीस प्रशासन योग्य वेळी कारवाई करत नसल्याने असे प्रकार घडत असल्याचे निदर्शनास आणून दिले. मात्र अशा घटनांना पालक देखील तेवढेच जबाबदार असल्याचे म्हणत चाकणकर यांनी पोलिसांची बाजू उचलून धरली. पोलिसांची बाजू उचलून धरताना रुपाली चाकणकर म्हणाल्या, राज्य महिला आयोग याआधी महाराष्ट्रात कोणालाही माहीत नव्हता. मी राज्यात फिरायला लागल्यानंतर आयोगाची कामगिरी सर्वांना दिसत आहे. महिला अत्याचारापासून मानवी तस्करी रोखण्यापर्यंतची आम्ही कामे केली आहेत. पोलीस प्रशासन कायदा व सुव्यवस्था राखण्याचे त्यांचे काम करत आहे. पण त्यावेळीस जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो तेव्हा कायदा व सुव्यवस्था काय करणार? चार भिंतीच्या बाहेर कायदा सुरू होतो, चार भिंतीच्या आत होते त्याचे काय करणार? रुपाली चाकणकर म्हणाल्या, मला छोट्या भगिनींना सांगायचे आहे की शालेय जीवन जगत असताना अभ्यासाचा उज्ज्वल भविष्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. चौदाव्या वर्षी एका हातात मोबाईल आणि दुसऱ्या हातात टीव्हीचा रिमोट असल्यामुळे हल्लीच्या मुली आभासी जगात वावरत असतात. कुणी दोन शब्द चांगले बोलले तर त्याला बोलणे आणि नको त्या भूलथापांना बळी पडण्याच्या गोष्टी घडत आहेत. त्या म्हणाल्या, आई वडील आपले वैरी आहेत की काय, अशी भावना हल्लीच्या मुलामुलींमध्ये प्रकर्षाने दिसते. पालक चुकीचे सांगतात असे मानून मुले मुली पालकांच्या सूचनांकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे मुले मोठी होत असताना पालकांनी संवादाची पद्धत बदलून मुलांना अधिक समजून घेतले पाहिजे. रुपाली चाकणकर म्हणाल्या, आत्महत्येचा निर्णय घेण्यापर्यंत मुले कशी पोहोचतात, त्यांचे मन इतके कमकुवत का झाले, याचाही विचार पालकांनी करायला हवा. पोलीस किती ठिकाणी जाणार? काही ठिकाणी तर बापाकडूनच मुलीवर बलात्कार झालाय. मी स्वतः अशा नऊ प्रकरणांचा पाठपुरावा करत आहे. ज्याला बाप लेकीच्या नात्याची वीण माहीत नाही, ज्याला स्वतःच्या भावनांची समज नाही, त्यांचे सर्वांचे प्रबोधन करणे समाजाची जबाबदारी आहे. दरम्यान रुपाली चाकणकर या अजित पवार गटातील महिला नेते असून सध्या अजित पवार गट सत्ताधारी पक्षात असल्याने चाकणकर यांनी गृह खात्यासंबंधीचा प्रश्न टाळत पोलीस प्रशासनाची बाजू उचलून धरली काय, असा सवाल विचारला जात आहे.